काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी पुन्हा एकदा भाजपवरती जोरदार निशाणा साधला आहे. काँग्रेस पक्षाने पंच्याहत्तर वर्षात काय दिले असा प्रश्न काही लोक विचारत असतात. काँग्रेस पक्षाने रोजगार दिला, शिक्षण, आरोग्य, रस्ते, वीज, औद्योगिकरण आणि इतर तंत्रज्ञानासह चौफेर विकास केला. काँग्रेसने पंच्याहत्तर वर्षात केलेल्या कामांचा हिशोब लिहिण्यास बसलो तर कागद संपतो, पण भाजपने काय दिले असा हिशोब जर केला तर फक्त खोटारडेपणा आणि चॉकलेटच दिलं असं दिसतं. पुढे बोलत असताना ते म्हणाले, दोन हजार चौदा पासून सत्तेत आलेल्या भाजपने फक्त खोटी आश्वासनं दिली, नोटबंदी केली पण काळा पैसा बाहेर आला नाही, अतिरेकी कारवाया थांबल्या नाही, फक्त सामान्य जनतेला त्रास दिला. नरेंद्र मोदींच्या राजवटीत अदानी अंबानी तुपाशी आणि जनता मात्र उपाशी आहे अशी परिस्थिती आहे, असं म्हणत भाजपवरती त्यांनी घणाघात केला आहे. पुढे बोलताना ते म्हणाले, सत्ताधाऱ्यांनी शरद पवार यांना सुद्धा त्रास दिला आहे. शरद पवार हे जाणते नेतृत्व आहे. राज्याच्या विकासासाठी आणि समाजकारणासाठी त्यांनी आपले हयात घातले आहे, पण त्यांना सुद्धा सत्ताधारी त्रास देत आहे. शरद पवार यांचा पक्ष फोडला, बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष फोडला. पूर्वी पोरे चोरणारी टोळी होती, पण आता भाजप हा पक्ष फोडणारी टोळी बनला आहे. अशा प्रकारची घणाघाती टीका हर्षवर्धन सपकाळ यांनी भाजपवरती केली आहे.